विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं जागा वाटप सुरू असतानाच अचानक उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याच्या बातम्या कानावर येऊ लागल्या. यातच उद्धव ठाकरेंचं काँग्रेस फक्त शोषण करत आहे असा गौप्यस्फोट आशिष जयस्वाल यांनी केलाय. नागपुरात उद्धव ठाकरेंना एकही जागा सोडण्यासाठी काँग्रेस तयार नाही, मात्र या उलट महाविकास आघाडीत सारं काही आलबेल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. असं असलं तरी खरी वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. काँग्रेस आणि शरद पवारांना uddhav thackeray अचानक नकोसे का झालेत याचे अनेक पैलू आता समोर येऊ लागले आहेत. त्यामुळे uddhav thackeray महाविकास आघाडीत एकटे पडलेत का? शिवसेनेतील फुटीनंतर त्यांच्याकडे असलेली सहानुभूतीची लाट आता ओसरली का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. लोकसभेत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस तेरा जागा घेऊन क्रमांक एकचा पक्ष बनला होता, तर sharad pawar गटाला आठ जागा मिळाल्या. मात्र उबाठा गटाने सर्वाधिक एकवीस जागा पदरात पाडून घेतल्या असतानाही त्यांना केवळ नऊ जागा जिंकता आल्या. हा आकड्यांचा खेळ लक्षात घेतला तर काँग्रेस आणि sharad pawar गटापेक्षा उबाठा गटाचा स्ट्राईक रेट बराच खाली गेलेला दिसतो. त्यामुळे या दोन्ही पक्षांकडून ठाकरेंना दूर लोटण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray महाविकास आघाडीचा चेहरा होते, मात्र निकालानंतर स्थिती बदलली. एकवीस जागा लढवून प्रत्यक्षात नऊ जागांवर त्यांना विजय मिळवता आला. त्यामुळे विधानसभेला त्यांची वरवर न करता आपणच जास्तीचा जागा लढवाव्यात असा काँग्रेस आणि पवारांचा प्लॅन दिसतोय. त्यानुसार वेगवेगळी सर्वेक्षणे पुढे आणत ठाकरेंचा पाय किती खोलात आहे हे वारंवार त्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक भाजप आणि शिवसेनेने युतीत लढवली होती. त्यावेळी अठरा जागा जिंकलेल्या शिवसेनेला तेवीस टक्के मतदान झालं होतं. त्यानंतर शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूती निर्माण झाली. या सहानुभूतीचा परिणाम म्हणून उबाठा गटाला अधिक मतदान होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता, परंतु वास्तविक झालं मात्र उलटच. या लोकसभेत उबाठाला केवळ सोळा टक्के मतदान झालं. शिवाय त्यातील मूळ शिवसेनेची मतं किती यावरही शंका उपस्थित करण्यात येते. शिवाय लोकसभेला उद्धव ठाकरेंना मिळालेली एका विशिष्ट वर्गाची एकगठ्ठा मतं विधानसभेला राहतील का याबाबतही साशंकता आहे. वारंवार घेतलेल्या हिंदुत्व विरोधी भूमिकेमुळे उबाठा गटाला मतदान करणाऱ्या हिंदू मतदारांची संख्या कमी झाली. त्यामुळे विधानसभेला उबाठा गटाची मदत होण्याऐवजी नुकसानच होण्याची शंका काँग्रेस आणि शरद पवारांना आहे. यातूनच ठाकरेंची सर्व बाजूने कोंडी करण्याचा प्रयत्न होतोय. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीच्या हायकमांडकडे चकरा मारल्या, परंतु त्यांच्या पदरात निराशाच पडली. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाऐवजी शंभर जागा द्या अशी मागणी केल्याचीही चर्चा होती. मात्र यातही काँग्रेस आणि शरद पवारांनी आडकाठी आणल्याची माहिती आहे. एकीकडे मुख्यमंत्री पद देण्यास नकार तर दुसरीकडे जास्त जागा देण्यावरून होणारी ओढाताण पाहता उद्धव ठाकरेंची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झालीय का असाही प्रश्न उपस्थित होतोय.
उद्धव ठाकरेंना कोंडीत पकडण्यात यशस्वी ठरले ते म्हणजे sharad pawar. Sharad पवारांनी महाविकास आघाडी स्थापन करताना त्यांचा विश्वास जिंकला. मात्र सत्ता गेल्यानंतर शरद पवारांची उद्धव ठाकरेंबद्दलची पूर्वीची भूमिका बदलू लागली. जागा वाटपाच्या तिढ्यानंतर जो काही निर्णय झाला त्यानंतर जागा वाटायला आल्यावर त्यावर स्वतंत्रपणे तिन्ही पक्षांनी प्रचार करायचे ठरवले. सुरुवातीला निवडणुकीपूर्वी वज्रमूठ सभा घेण्याचा चंग बांधण्यात आला होता. या सभांमधूनच खोके सरकार, गद्दार अशी शिव्यांची लाखोली राज्य सरकारवर वाहण्यात आली. मात्र वज्रमूठ अखेर सैल झाली आणि उद्धव ठाकरेंना त्यांची खिंड एकटीच लढवावी लागली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी ही कसर भरून काढण्यासाठी विविध यात्रा काढण्यास सुरुवात केली. उद्धव ठाकरेंच्या या प्रचारात आघाडीचा चेहरा होता त्या म्हणजे नुकत्याच पक्षात आलेल्या सुषमा अंधारे. ही गोष्ट स्वतः शिवसैनिकांना आवडली नाही. पुढे धर्मवीर दोन चित्रपटातही हा प्रसंग त्यांचं नाव न घेता दाखवण्यात आलाय. लोकसभा निकालाने महाविकास आघाडीची वज्रमूठ अधिक घट्ट व्हायला हवी होती, मात्र ती उलट अधिकच सैल होत गेली. आपण स्वबळावर सत्ता आणू शकतो अशी स्वप्ने काँग्रेसच्या वरच्या फळीतील नेत्यांना पडू लागली. त्यातून नाना पटोलेंनाच मुख्यमंत्री करा, सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करा अशा घोषणा देऊन कार्यकर्ते बॅनर छापू लागले. यात uddhav thackeray ही मागे राहिले नाहीत. त्यांनी स्वतःलाच मविआच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रेझेंट करण्याचा प्रस्ताव दोन्ही पक्षांसमोर ठेवला. मात्र अत्यंत अवमानास्पदरित्या हातून खुर्ची निसटलेल्या ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा करावं हे काही पवार आणि काँग्रेसला पटत नव्हतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी आणखी एक डाव टाकला. उद्धव ठाकरेंनी जास्तीचा जागा मागून घेण्याचा चंग बांधला. जितक्या जास्त जागा येतील त्यावरून मविआत बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा आहे. मात्र ठाकरेंचे हे प्रयत्न पवार आणि काँग्रेसच्या हायकमांडला कळून चुकले होते. मविआत ठाकरेंमुळे होणारी धुसफूस मीडियापासून दूर राहू शकली नाही. त्यामुळेच उद्धव ठाकरेंबद्दलची असलेली सहानुभूती हळूहळू कमी होऊ लागली. आता काँग्रेस आपल्या पद्धतीने संघटना बांधण्यात व्यस्त आहे. sharad pawar निवडून आणू शकतील असे एक एक दावेदार शोधत आहेत. महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भातील बैठकही अगदी कुठल्याही भांड्याला भांड न लागता पार पाडल्याच्या बातम्या आहेत. यावरून उद्धव ठाकरेंना मिळतील तेवढ्याच जागा लढवाव्या लागणार आहेत. त्यांना जास्तीत जास्त जागा मिळवून घेता येणं शक्य होणार नाही. परिणामी त्यांच्याविषयी असलेल्या कथित सहानुभूतीचा दोन्ही मित्रांवर काहीच परिणाम होताना दिसत नाही. तर मतदारांवर तरी कसा होणार? उरली सुरली सहानुभूती तर उद्धव ठाकरेंनी काही विशिष्ट मतांचे लांगुल चालन करून घालवून घेतली. त्यात धर्मवीर सारख्या चित्रपटांमुळे एकनाथ शिंदेंनी उचललेलं पाऊल किती महत्त्वाचं होतं हे समाज मनावर बिंबू लागले. या सगळ्याचा रिझल्ट अवघ्या काही दिवसात निवडणुकीच्या निकालातून दिसणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.